आणि गिम्बलची अपेक्षा आत्ताच नका, मला आधी हे शिकू द्या, कारण.
हा, मॉडेल शूट चाललेले आहे या ठिकाणी. अभय महाराज जगताप, हो, देवेंद्र सरांच्या पावलावर पाऊल ठेवून चालले ते. आणि आमचे डॉक्टर या ठिकाणी उपरणे बघत आहेत, सकाळपासून उपरणे बघत आहेत. ग्राहक हा राजा असतो म्हणी म्हणीप्रमाणे ग्राहक ग्राहक हा राजा. अ, चा बघा ग्राहक, हे बघा ग्राहक राजा बघा. चहा वगैरे कुर्त्यावर जर चहा सांडला तर तुम्हाला कुर्ता घ्यावा लागणार देव.
आणि ते वाट बघतायत सर बाहेर येण्याची. हे आमचे साहेब आलेले आहेत या ठिकाणी. म्हण
कशी काय
कडक.
चला.
चला बाई महाराज उठा. महाराज बसा पुढे तुम्ही.
विंचू चावला वृश्चिक चावला, कामक्रोधरूपी विंचू चावला. संत एकनाथ महाराजांचं हे भारूड आणि मुळातच भारूड हा प्रकार रूढ करून जनखेळकर करणारे नाथबाबा अर्थात संत एकनाथ महाराज यांचा षष्ठी उत्सव पैठण नगरीमध्ये साजरा होतोय. आणि जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, याचा अर्थ संत एकनाथांनी ही जी वारकरी परंपरा आहे तिला आपल्या विचारांचा, आपल्या साहित्याचा भक्कम असा खांबरूपी आधार दिला आणि या खांबावरच वारकरी परंपरा आज इतके वर्ष या खांबाने तोलून धरलेली आहे.